म्हणून नेहमी सांगत असतो, हो, शेतकऱ्याच्या पोराला पोरी द्या. इथं बसलेले काही लोक शेतकरी पण असतील, खेडेपाड्यातून आलेले माणसं असतील. शेतकऱ्याच्या मुलाला मुली द्या, कारण आज शेतकरी सुद्धा म्हणतोय, स्वतः शेतकरी म्हणतोय की आमची मुलगी शेतीवाल्याला द्यायची नाही, कारण मुलीची आई म्हणते आम्हाला जावई नोकरीवालाच हवा, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, तो परमनंट असला पाहिजे, त्याला महिन्याला दीड दोन लाख रुपये पगार असला पाहिजे, त्याला राहायला चार पाच मजली घर असलं पाहिजे, त्याला नावाला का होईना बरं का, नावाला का होईना पाच पन्नास एकर जमीन असलीच पाहिजे. आणि शेवटची आट म्हणजे आमची गुड्डी शेतामध्ये कामाला गेली नाही पाहिजे. काय करायची तुम्हाला एवढी जमीन? त्याच्यामध्ये तुमचं काय समाधी मंदिर उभं करायचं का? कशाला पाहिजे एवढी जमीन? मग कष्ट करण्याची प्रवृत्ती माणसामधली संपून गेली दादांनो. म्हणून नेहमी सांगत असतो, शेतकऱ्याच्या पोराला पोरी द्या. एक एकर जमीन असू द्या, दीड एकर असू द्या, दोन एकर देऊन दोन एकर असू द्या, द्या ना पोरगी, काय हरकत आहे. फक्त आट मात्र एवढीच ठेवा की पोरगा निर्व्यसनी असला पाहिजे, पोरगा कर्तृत्ववान असला पाहिजे, एवढीच आट ठेवा. पण आज कसं झालंय माहिती का, पैशावाल्याला आले डिमांड, त्यामुळे संस्काराला थोडी किंमत कमी झाली जातो. म्हणून संस्कारी मुलगा महिला मंडळ, हो संस्कार मुलगा असेल ना, दोन एकरची दहा एकर करेल दोन चार वर्षामध्ये, दहा एकरची वीस एकर करेल, पण निर्व्यसनी पाहिजे. पण याच्या उलट पन्नास एकर जमीन आहे, मुलगा नोकरीला पण आहे, पण दारू पित आहे, घरादाराला राख लावल्याशिवाय राहणार नाही, नौ जमीन विकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे आमचे हे आहेत बरं का, खूप प्रगतशील बागायतदार शेतकरी आहेत. यांची की नाही चंद्रावर अडीचशे एकर जमीन आहे. हो आहे की नाही हे पाहण्याकरता इस्रोनं चंद्रयान थ्री पाठवलं होतं चंद्रावर. हो, पण कन्फर्म झाले सात बारा यांच्याच नावावर आहे, म्हणून लग्नाला हो म्हणून टाकले. चला, एवढं वराडा जमलेलं आहे. इकडे अक्षदा वाटल्यात का? अक्षदा आल्या का पाठीमाग? आल्या का नाही? नसल्या आल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका, आणि मारल्या चपला फेकून तर नव्या नव्या मारा, म्हणजे आम्हाला घालायला कामाला येते. चला, दोघे जणी अंतरपट झालेला. चला ब्राह्मण काका, चला लग्नाची वेळ झालेली आहे.
Hello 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 आवाज द्यायला रिटर्नला आवाज दे, कमी जास्त ना करू. एकदा एकदा सेट केला परत ना हात लाव त्याला. हॅलो हॅलो, एकदा सेट केला परत हात लावू नका अजिबात. हॅलो, शंभर वेळा सांगावं लागतो तुम्हाला. हॅलो हॅलो.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ती श्री गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धिदो बल्लाळो मुरुडौ विनायक महु चिंतामणि थेउरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझनो ग्रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम. शुभ मंगल सावधान, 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 शुभ मंगल सावधान. हार घाला.
या ठिकाणी लग्न सोहळा पार पडलेला आहे. आता दोन्ही मामा विदेशातून या ठिकाणी लग्नाला आल्याबद्दल दोन्ही मामांचं धन्यवाद. धन्यवाद मामा. दोन्ही मामा खाली बसा. आता फोटो घ्या, घ्या मामांचा फोटो घ्या. मामा कन्यादान केल्याशिवाय जाऊ नका. मामी आणलेत का सोबत? मामा आणलेत ना मामी? कन्यादान केल्याशिवाय जायचं नाही. चला.
लग्न सोहळा पार पडला तर यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो मावशी, यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याचे लाडके दाजी नाव घेतील बरं का. पण दाजी बघा ना किती खुश आहेत, मंत्र्यांचे दाजी बघा किती खुश आहेत. त्यांना वाटलं आताच्या पोराचं एक जमाना, माझं दोन जमा लागले तर नाही, एवढं पण लका लाडाले हो तुम्ही. पण तुम्ही एवढं खुश होऊ नका, कारण तुम्हाला सांगू का, मला फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा नाद नाही. आतापर्यंत एवढे लग्न केले मला आठवत नाही मग, हो, पण जिथं लग्न केलं तिथं सोडून जाते मावशी मी, डोक्यात काही ठेवत नाही पण. हो. आता या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. मी सुरुवातीला नाव घेते, नंतर आमचे नाव घेतले का. सासू बसली आईस पैस, दुसरं नाव घेते का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय व तुमचं नाव काय? काय नाव आहे? दिगंबर. बरं झालं बाई मग जुळला, कारण माझ्या पहिल्या पिंडावर नाव दिगंबर. काय योगा योगा आलाय पा. बरे घेते आहे का दिगंबरराव. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे दिगंबरराव बसले संडासला, डुकरनं दिली डोसणी.